आज राज्य मंत्रिमंडळाची दुपारी 12 वाजता बैठक आहे. राज्यातली जी काही पूरस्थिती आहे त्या सगळ्या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. सरकार शेतकऱ्यांसाठी आता मदतीची घोषणा करणार का याकडे मात्र सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत.
34 ते 36 लाख हेक्टर शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. पंचनामे करून काय देणार? निवडणुकीच्या पूर्वीचा GR देणार, GR नुसार देणार की नव्यानं GR काढून हात आकडता घेऊन करणार? त्याचे पंचनामे करायचे आधी जरी दिले असले तरी ही मदत तातडीनं देण्याची आवश्यकता आहे. आणि हेक्टरी 50,000 रुपये, कारण काहीच पीक शिल्लक राहिलं नाही. याने 1 रुपये पीक विम्याचा सोंग केला. तुम्हाला कर्जमाफी देतो म्हणून तुम्ही सांगितलं, पहिल्यांदा कर्जमाफी द्या. शेतकरी त्या कर्जात बुडालेला आहे आणि हेक्टरी 50,000 रुपये देण्याची तयारी ठेवा, तरच हा शेतकरी सावरेल.
शेतकऱ्यांना हमी भाव हा जो शब्द त्यांनी ऑक्टोबरच्या आधी दिला होता तो कुठलाही पुढचा ऑक्टोबर आलाय ना कुठल्या स्कीममध्ये ना स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर PhDच्या मुलांचे मिळत आहेत ना लाडकी बहीण योजनेमध्ये नावं कमी होत आहेत आणि शेतकऱ्याचा तर कंबरडं मोडलंच आहे. आणि ज्या काळ्या मातीशी इमान राखणारा हा शेतकरी आहे, तुमचा आणि माझा अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे, तो आज अडचणीत आहे आणि त्याला सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ हा तातडीने सरकारने, खरं तर खूप उशीर झालेला आहे. मला असं वाटतं जर आता त्यांनी हे काही पाऊल उचललं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा काही मार्ग नाही.
संभाजीनगर, Nanded, Jalna, Dharashiv, Solapur जिल्ह्यात मगातपासूनचा सगळा वेळ त्यांचा त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, इरिगेशन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याजवळच्या संपर्कामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या संबंध आपत्कालीन परिस्थितीमध्ये तिथल्या नागरिकांना बाहेर कसं काढता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना दिल्यात. माझ्या माहितीप्रमाणे कदाचित उद्या सकाळपासून त्या सोलापूर, Dharashiv, Beed या जिल्ह्यांचा दौरासुद्धा त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्यांचं आपत्कालीन कक्षामध्ये सुद्धा दादा सकाळी जाऊन आले होते. शेवटी अशा वेळेला नागरिकांच्या मदतीसाठी धावणं हा दादांचा जो स्थायी भाव आहे.